हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला इथं राकेशसाठी कॉफी ठेवलेली आहे आणि आमच्यासाठी पण साईडला चहा ठेवलेली आहे. आता राकेशची कॉफी देऊन येते. नंतर बघा आता आम्ही पण घेतो चहा. तर दोन कप भरले इथं बघा, एक अंशूसाठी एक माझ्यासाठी. चहा पिऊन झाले, आता डाळ टाकते भिजायला. सकाळचे साडेआठ वाजले. आता ही डाळ टाकून घेते भिजायला. दोन वाट्या डाळ घेतली. आधी यांना स्वच्छ धुवून घेणार आहे मी याला. दोन पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घ्यायची, कारण डाळला आहे ना पावडर लावलेलं असतं, त्यासाठी धुवून मगच मी भिजत घालणार आहे. आणि आपल्याला चार ते पाच तास भिजत घालायची आहे. हे पण पाण्याने तोडून घेतलेलं आहे मी. तर त्याला मस्त स्वच्छ दोन पाण्याने डाळ मी इथं धुवून घेतलेली आहे आणि आता मी भिजत घालते. आता हे सहा तासपर्यंत हिला भिजतच राहू देणार आहे मी. तर चला आता संध्याकाळचे पाच वाजले आहेत. पाच सहा तास म्हणजे जास्तच होऊन गेले. दुसरे कामं होती ती सर्व काही आवरून घेतली. दुपारचं जेवण वगैरे ते सर्व काही झालं, आराम केला. त्यानंतर आता संध्याकाळचं चहा पाणी पण झाले. आता मी डाळ वाटून घेणार आहे ही पाच वाजता. उशिराच करणारे वडे. हे बघा हिंग टाकला, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अद्रकचा तुकडा, नंतर आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या टाकल्या. हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. रात्रीचा टाईम आहे, तर चला म्हटलं काय रोज रोज खिचडी भाजी पोळी, मग आज वडेच बनवूया मस्त मेंदू वडे. आणि इथं आहे ना मी फक्त उडदाची डाळ टाकलेली भिजायला, तांदूळ वगैरे काहीच टाकलेले नाही, फक्त मेंदू वडे बनवायचे आहे त्यासाठी. आणि हे बघा असं आहे ना दळता दळताच हलकं करायचं आहे त्याला, म्हणजे आपल्याला जास्त फेटायची गरज राहत नाही. हे बघा भरपूर वेळा मी असं थोडं बंद बंद चालू बंद चालू करून असं पूर्ण हलकं होऊन जातं ते.
हे बघा अशा प्रकारे बन चालू बन चालू केलं की इतकं हलकं होऊन जातं ना, मग आपल्याला फेटायची गरज राहत नाही आणि वडे खूप छान येतात त्याच्यामुळे. आणि बघा किती हलकं झालेलं आहे, दर पडतं आहे ते आणि चिपकत पण नाही आहे. मी तुम्हाला पाण्यामध्ये पण टाकून दाखवते. असं हलकं जर झालं ना मग आपल्याला बेकिंग सोडा टाकायची पण गरज राहत नाही आणि मेंदू वडे खूप छान असं मस्त खुसखुशीत येतात. तर बघा एक भांडं, आता दुसरं भांडं पण लावते. दोनच भांड्यांमध्ये होऊन जाईल. दोनच वाट्या डाळ टाकलेली होती मी. हे बघा मस्त पूर्ण हलकं झालेलं आहे, फेटायची गरज नाही. आणि बघा मी तुम्हाला पाण्यामध्ये टाकून दाखवते. हे बघा अद्दर वरती तरंगते म्हणजे पूर्ण हलकं झालेलं आहे. खाली जर बसून गेलं तर मग तुम्हाला फेटावं लागेल. हे बघा पूर्ण वरती आलेलं आहे ते. आणि हे बघा हाताला पण चिपकत नाही, एवढंसं सुद्धा चिपकत नाही आहे. म्हणजे आपले मेंदूवडे परफेक्ट होतात. आता हे पण दुसरं भांडं मी तसंच दळून घेणार आहे. हे बघा असं गोल गोल फिरतं आणि पूर्ण हलकं होऊन जातं. अशाच प्रकारे हे पण दळून घेतलं मी. आता काढून घेते हे पण याच्यामध्ये काढून घेतलं. परत तुम्हाला टाकून दाखवते. हे बघा थोडं जास्तीचं टाकते. बघा पूर्ण वरती तरंगतं आहे ना मस्त. तर मी याला एक तास मुरायला ठेवणार आहे. तुम्ही दहा मिनटं बी ठेवले तरी चालेल, पण मी थोडं उशिराच बनवणार आहे कारण अजून कोणालाच भुका नाही आहेत त्यासाठी. पण फक्त मुरण्यासाठी दळायला ठेवून दिलेलं आहे मी. फेटून घेते आधी, म्हणजे आपल्याला साहित्य टाकायचं आहे ना ते टाकून घेते. जास्त काहीच टाकायचं नाही, मिरच्या वगैरे तर दळूनच घेतल्या मी. हे बघा आता झाकून दिलेलं आहे मी. आणि हे पण लगेचच क्लीन करून घेतलं किचन. आता आपला एक तास झालेला आहे. मी गॅस पेटून कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला फक्त मीठ आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर धुवून घेतली मी, कापून घेते.
आता एका वाटेमध्ये कोथिंबीर पूर्ण काढून घेते. काय झालं, आता मिरच्या पण कापून घ्यायच्या आहे तळायला आपल्याला. आणि मेंदू वड्यांसोबत एक तर सांबर, एक तर मग मिरच्या तळलेल्या त्यात छान लागतात, नाहीतर मग सांबर, सांबरसोबत पण खूप छान लागतात मेंदू वडे. पण मी सांबर काय बनवणार आहे, आमच्या घरात ते कोणालाच आवडत नाही, म्हणून मी या फिक्कट मिरच्या आहेत आणि मला आहे ना थोड्या तिखट आवडतात ना, म्हणून मी या बारीक पण घेतलेल्या आहेत दोन तीन. या मिरच्या आवडतात मला तिखट, या बाकीच्यांसाठी फिक्कट. तर आता मी साईडला ठेवते या मिरच्या. मीठ टाकलं असतं पण तेलामध्ये तळायचं आहे ना, मग तडतड फुटतात, तळून नंतरच मीठ टाकेल मी. आता या बॅटरमध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार आणि कोथिंबीर. तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही कांदे टाकू शकता, पण मला आवडत नाही म्हणून मी कांदे वगैरे काही टाकत नाही. पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला आपलं तेल पण तापून झालेलं आहे साईडला. आणि बघा मेंदू वड्याचं बॅटर खूप छान झालेलं आहे आणि पूर्ण हलकं झालेलं आहे ते आता, तरीसुद्धा मी फेटून घेतलं त्याला. आता अशा प्रकारे वडे आपल्याला टाकून घ्यायचे. थोडं तेल लावायचं आहे हाताला, पाणी लावलं तरीसुद्धा चालेल. आणि बघा असे छोटे मोठे तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. मध्ये असं होल टाकायचं आहे. हे बघा अशा प्रकारे मी वडे इथं टाकून घेतलेले. असं एक हाताने बी टाकू शकतो आपण आणि असं होल करून पण. यांना मस्त फुल आचवर होऊ द्यायचे चांगले खरपूस असे मस्त.
मस्त असे कलर बघा किती चेंज झाला, खूप छान. परत पलटून देते मी. आता आपले मेंदूवडे झालेले आहेत तयार, काढून घ्यायचे. एका प्लेटमध्ये टाकते मी आता. अजून एकदा टाकून घ्यायचे. तर चला आता हे पण दुसरा भाग पण मी मस्त तळून घेतलेला आहे. आणि बघा चाकूने पण वाजवते ना, मस्त खरखर आवाज येतोय, कारण की मस्त खुसखुशीत वडे आपले इथं झालेले आहे. आणि आता आपल्याला आहे ना हे काढून घ्यायचे, नंतर लगेचच मिरच्या पण तळून घ्यायच्या आहे. तर चला आता अशा प्रकारे हे पण काढून घेतले. आता मिरच्या तळून घेते मी, प्लेटमध्ये टाकते. आता इथं मिरच्या तळून घेणार आहे. हे आपण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. बघा तिखट फिकट दोघं याच्या मिरच्या आहेत त्या.
या बघा, मिरच्या पण तळून झालेल्या आहे. तर चला आता सर्वांना सर्व करते. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि काही चुकलं मुकलं असेल तरीसुद्धा मला कमेंट करा आणि सांगा. तर बघा आता प्लेट लावते आणि सर्वांना सर्व करते. आजपुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय.